नमस्कार, मी अश्विनी तडवळकर, BR NEWS चॅनलच्या बी आर विशेष डॉक्टर डॉक्टर या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपण आज आलोय सोलापूरचं गतवैभव पुन्हा एकदा नव्याने बहरणाऱ्या वाडिया हॉस्पिटलमध्ये. म्हणजेच वैद्यकीय क्षेत्रात या हॉस्पिटलचं नाव किती शिरोमणीप्रमाणे जपलं गेलंय आणि आता ती व-, तो वसा वारसा पुढे नेला जाणार आहे. तर इथे कोण हा वसा वारसा सांभाळत आहे आणि पुढे पुढची पिढी कशी तयार होत आहे आणि ज्या दिग्गज मंडळीने वैद्यकीय क्षेत्रात सोलापूरचं नाव अगदी शिरपेचात ठेवलेलं आहे अशा मंडळींशी आपण ओळख करून घेणार आहोत आणि ते इथे काय जबाबदारी पार पाडत पाडत आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आलोय, अ, मेहता सरांकडे. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, आपण आपली ओळख करून द्या आणि आपण इकडे हां.
मी डॉक्टर सुनील मेहता. मी वाडिया हॉस्पिटलमध्ये पूर्वी कन्सल्टंट म्हणून काम करत होतो. आता परत जॉईन झालेलं आहे वाडिया हॉस्पिटलमध्ये, एस्पेशली हृदयासंब संबंधित हृदयरोग संबंधित आजारावर बघण्यासाठी. वाडिया हॉस्पिटलमध्ये आम्ही फ्री दर बुधवारी फ्री ओ पी डी करतो आहे.
हं.
हे फ्री ओ पी डीमध्ये सोलापुरातील काही सिनियर कन्सल्टंट इन्वॉल्ड आहेत आणि ते वाडिया हॉस्पिटलबद्दल प्रेम असणारे डॉक्टर आहेत, म्हणून ते फ्री या वयातसुद्धा डॉक्टर कानेटकर वयाच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा फ्री सर्व्हिस देत आहेत.
हं.
आणि इथे त्याप्रमाणे तपासण्या O P D will be totally free आणि मग इन्व्हेस्टिगेशन काय जरूर लागतात त्याप्रमाणे केली जातील आणि पेशंटला त्या त्यानुसार गायडन्स केला जाईल.
हं. अ, सर, रुग्णांचा प्रतिसाद कसा आहे?
आज पहिलाच दिवस आहे म्हणजे फ्री ओ पी डीचा आणि रुग्णांचा प्रतिसाद फार चांगला आहे.
ओके.
वाडिया हॉस्पिटलबद्दल अनेक लोकांच्या मनात सुप्त प्रेम आहे, ते आता दिसायला लागले आपल्याला.
असं आपण पाहू शकता, सरांनी एक आवर्जून आपल्याला सांगितलं की आम्ही सगळी, अ, जी पूर्वी कन्सल्टिंग करणारी मंडळी होतो ती सगळी पुन्हा इकडे जोडली गेली आहेत आणि सुप्त इच्छा, प्रेम आणि आस्था हॉस्पिटलबद्दल जी आहे ती आजचा पहिला दिवस असतानाच ते पाहायला मिळालेला आहे. सर, अ, येणारा काळ हा, अ, या, या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांसाठी कशा पद्धतीचा आणि सकारात्मक असेल असं वाटतं?
येणारा काळ या आमचं मोटो आहे की पेशंटला योग्य मा मार्गाने त्याला गायडन्स केलं जाणं आणि ह्याच्यात पुष्कळ वेळेला बऱ्याच फील्डमध्ये करप्ट प्रॅक्टिसेस चालू आहेत, त्याला आवर घालणं, योग्य जे पेशंटला जरूर आहे ते योग्य दरात प प्र प्रोव्हाइड करण्याचा हॉस्पिटलचा मानस आहे. आणि हॉस्पिटलची ती परंपराच होती पूर्वीपासून, ती परंपरा आता परत रिस्टार्ट करायचा आमचा ध्येय आहे की पेशंटला योग्य दरात योग्य ट्रीटमेंट देणे.
क्या बात आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. सर अतिशय संवेदनशील हा शब्द वापरले, पण मी म्हणेन की अगदी पत्रकाराच्या भाषेत बोलायचं तर कट प्रॅक्टिस हा जो प्रकार, हे जे थैमान माजलं आहे त्याला चाप घालण्यासाठी किंवा आळा घालण्यासाठी हे नवीन अस्त्र सुरू झाले असं आपण म्हटलं तर हरकत नाही. सर, तुमच्या या नव्या हेतूसाठी, नव्या संकल्पासाठी बी आर न्यूज चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
आम्हाला पत्र पत्रकारांचा यात सहभाग आणि मदत मिळणं जरुरी आहे आम्हाला हे सक्सेसफुल होण्यासाठी.
<laughs>
Thank you.
धन्यवाद सर, निश्चित आम्ही सोबत आहोत.
माझं नाव डॉक्टर सुनील विनायक घाटे. मी आधी सरकारी सेवेत होतो. बालरोगतज्ञ प्रोफेसर म्हणून कार्य केलं. त्यानंतर dean doctor Vaishampayan memorial medical college Solapur हे पण दोन वर्षे इथे काम केलं. तदनंतर आता वाडिया हॉस्पिटलच्या गव्हर्निंग काउन्सिल मेंबरवर आहे. आणि इथे ही जी अमूल्य सेवा योजना केली आहे त्याचे प्रणेते डॉक्टर कैलासवासी डॉक्टर शिर शिरीष वळसंकर आहेत. त्यांच्या मनात आलं की सर्वांनी एक एक दिवस इथं सेवा दिली तर गरीब जनतेला फायदा होईल. त्याचाच आधार घेऊन मी इथं बालरोगतज्ञ म्हणून बसलेलो आहे. एक दिवस बुधवार का निवडला तर बुधवार हा कामगार दिवस आहे आणि त्यावेळेला सोलापुरातल्या सगळ्या कामगारांना सुट्टी असते, म्हणून आम्ही का हा सो बुधवार हा निवड निवडला आणि बुधवारी सकाळी नऊ ते एक आम्ही हे सेवा देत आहोत. यामध्ये डॉक्टर विजय सावस्कर आणि मी या इथं आहोत बालरोगतज्ञ म्हणून.
ओके सर, तुमच्या या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया आता आणखीन एका तज्ज्ञ डॉक्टरांसोबत. कोणतंही रुग्णालय चालवायचं म्हटलं की तिथलं सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो व्यवस्थापनाचा, कारण व्यवस्थापनाशिवाय कुठलीच गोष्ट सक्सेस होत नाही. आणि वाडिया हॉस्पिटल सुरू केल्यानंतर आणि त्याच्या आधीही व्यवस्थापनाचा चांगला भार सांभाळलेला आहे. अतिशय अनुभवी असे मनपामध्ये ज्यांनी सेवा दिली होती असे आदरणीय doctor Dnyaneshwar Sodal sir. Sir, आपला रिटायरमेंट नंतरचा चांगला वेळ आपल्या कुटुंबाला देण्यासाठी बरेच जण उत्सुक असतात, पण सोलापूरच माझं कुटुंब आहे अशी भावना मनात ठेवून तुम्ही इथे सेवाव्रती म्हणून अतिशय मनापासून कार्य करताय. तर व्यवस्थापनाच्या बाबतीत तुम्ही चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत, तर त्यातले काही वैशिष्ट्यपूर्ण निर्णय किंवा मग लोकांना याचा काय उपयोग होईल याबद्दल आम्हाला प्लीज सांगा.
मी नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर सोडळ, स्त्रीरोग तज्ज्ञ. बेसिकली मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, परंतु शासकीय सेवेमध्ये वैद्यकीय अधीक्षक म्हणून जवळजवळ पस्तीस वर्ष काम केलं.
या.
त्याच्यानंतर आपल्या अहिल्याबाई होळकर प्रसूतीगृहामध्ये पण वैद्यकीय अधिकारी म्हणून काम केलं आणि आत्ता नवीन जबाबदारी दिलेली आहे वैद्यकीय अधीक्षक, म्हणजे मुख्य वैद्यकीय अधिकारी वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल. ही फारच मोठी जबाबदारी आहे. जरी माझी जवळजवळ पस्तीस वर्ष सेवा ही सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर झाली होती, पण आता आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या शहरासाठी काम करावं म्हणून मी प्रथम ड डफरीन हॉस्पिटलला जॉईन झालो आणि आज हे वाडियाचं पुनर्निर्माण होत असल्यामुळं ही मोठी संधी आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग सर्वसामान्य जनतेला व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी इथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून मला हजर काम करण्यास संधी मिळालेली आहे.
हं.
आता वैद्यकीय अधीक्षक हे पद इथे नव्याण्णव टक्के प्रशासन, मेडिकल प्रशासन म्हणजे डॉक्टरांची व्यवस्था करणे, प्रत्येक रुग्णाला त्या त्याप्रमाणे कुठे कुठे सेवा द्यायच्या, त्याच्या काय अडचणी आहेत, रुग्णाच्या नातेवाईकांच्या काय अडचणी आहेत, सेवा बरोबर मिळते नाही मिळते, जर काय अडचण असेल तर ती व्यवस्थित क्लिअर क्लिअर करायची की जेणेकरून येणारा प्रत्येक रुग्ण ह्या रुग्णालयाची सेवा घेऊन आनंदाने घरी जावा, हे पाहणं माझं मेन काम आहे.
हं. हं.
आणि नवीनच सुरुवात झाल्यामुळे थोड्याशा अडचणी आहेत, पण त्या सर्व अडचणी आम्ही हळूहळू सगळ्या दुरुस्त करतोय आणि त्यानुसार आम्ही जास्तीत जास्त चांगला फायदा देण्याचा प्रयत्न करतोय.
सोडवलं.
आता दुसरी जी सेवा आहे आमच्याकडची सगळ्यात महत्त्वाची अमूल्य सेवा, ही खरंच अनमोल सेवा आमच्या ह्या संस्थेनं चालू केलेली आहे.
हं.
अमूल्य सेवेचा अर्थ असा आहे की एक ठराविक वार, आता आपण शहरासाठी बुधवार ठरवलेला आहे, कारण बुधवार म्हणजे कामगारांचं सुट्टी वगैरे असते आणि ह्याच्यामध्ये एक डॉक्टर काही जण असे आहेत की मी त्या दिवशी रुग्ण तपासणी ही मोफत करेन, पैसे मी त्याचे काही घेणार नाही.
हं. ग्रेट.
फक्त रजिस्ट्रेशनसाठी पहिल्यांदा एकदा रजिस्ट्रेशनसाठी शंभर रुपये द्यायला लागतात, नंतर त्याला आयुष्यभर रजिस्ट्रेशन काहीही करायला लागत नाही आणि तपासणी, डॉक्टरांची तपासणी ही मोफत केली जाईल.
हं. गरजेचं.
असे सध्या आज तरी नऊ डॉक्टर आज आमच्याकडे अमूल्य सेवा देण्यासाठी आहेत आणि आज पहिलाच दिवस आहे. आपण पाहता गर्दी, चांगला सेवेचा उपयोग आहे आणि ह्याचा हा समाजामध्ये मेसेज गेल्यानंतर गरजू लोकांना ह्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा या दृष्टीनं आम्ही त्याचं नियोजन करीत.
गर्दी आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या शब्दाचा खरोखर अर्थ काय असतो ते इथं आल्यानंतर आपल्याला जाणायला मिळेल. आणि या हॉस्पिटलनी तज्ज्ञ डॉक्टरांनी जी काही सेवा देऊ केलेली आहे त्याचं नावही किती छान ठेवलेलं आहे, ते म्हणजे अमूल्य सेवा. खरोखरच हे अमूल्य आहे. या कामाचा आपण सर्वांनी आदर करून निश्चित इथे यावं, याचा ज्या लोकांना खरोखर गरज आहे त्यांना लाभ घेण्याची संधी द्यावी, त्यांना याची माहिती सांगावी आणि आपल्या या वाडिया हॉस्पिटलनी जो काही सेवेचा व्रत घेतलेला आहे त्याला हातभार लावावा, याच आपल्या हार्दिक शुभेच्छा असणार आहेत. धन्यवाद.